नमस्कार मित्रांनो, तर आपण आजपासून सुरू करतोय की सोळाशे मीटर आणि शंभर मीटरचा वर्कआउट काय केला पाहिजे, म्हणजेच आपलं आउट ऑफ होईल व शंभर मीटर देखील आउट ऑफ होईल. तर आजचा वर्कआउट असणार आहे फक्त सोळाशे मीटरचा. आठवड्याचा वर्कआउट मी रोजच्या रोजचा व्हिडिओ टाकत जाईन. आज असेल आपला सोळाशे मीटरसाठी काय वर्कआउट केला पाहिजे. तर आजचा वर्कआउट आहे वॉर्मअप करणे, तीन राऊंड जॉगिंग, वॉर्मअप करणे, त्यानंतर हजार मीटरच्या पाच रेपिटेशन आहेत. तुम्हाला प्रत्येक टायमिंग पण सांगतो मी. एक रेपिटेशन म्हणजे हजार मीटर, त्याची एक रेपिटेशन आहे चार मिनिट दहा सेकंदामध्ये एक रेपिटेशन मारायची. त्यानंतर दोन मिनिटमध्ये रेस्ट, त्यानंतर हजार मीटरची अजून एक रेपिटेशन मारायची, चार मिनिट दहा सेकंद, दोन मिनिट रेस्ट, त्यानंतर चार मिनिट दहा सेकंदामध्ये तिसरी रेपिटेशन मारायची. त्यानंतर तुम्हाला पाच म पाच मिनटं रेस्ट राहील आणि त्यानंतर पुढच्या देखील दोन अशाच रेपिटेशन चार मिनिट दहा सेकंद, चार मिनिट दहा सेकंदमध्ये अशा पाच रेपिटेशन आज आपल्या वर्कआउटमध्ये मारायचे आहेत. हा राहील आजचा वर्कआउट. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आय डीला फॉलो करा.